इंग्रजांनी सांगितलं होतं की ब्राह्मणामध्ये, या ब्राह्मणी व्यवस्थेमध्ये न्याय देण्याची क्षमता नाही, त्यांच्या त्या भावना नाही. आज तेच लक्षात आलं. ज्या पद्धतीनं महानगरपालिकेच्या शौचालयामध्ये घाण असते, मला असं वाटतं सुप्रीम कोर्टाच्या जजमध्ये सुद्धा ब्राह्मणी व्यवस्थेची ही घाण असली पाहिजे की एक ब्राह्मण जज ब्राह्मणी व्यवस्थेचं समर्थन करतो, म्हणजे न्याय व्यवस्थेवरती पट्टी बांधलेली आहे. जी पट्टी अशी सांगत होती की सुप्रीम कोर्टाच्या खुर्चीवर बसल्यानंतर त्यांनी कुठल्याही जातीचा भेद केला नाही पाहिजे. मात्र आज आमच्या असं लक्षात येतं की इथला सीजीआय, इथली न्याय व्यवस्था ही ब्राह्मणांनी ब्राह्मणांसाठी चाललेली न्याय व्यवस्था आहे आणि म्हणून आम्हाला न्याय मिळू शकत नाही. असं जर असेल तर सुप्रीम कोर्टाचा दर्जा हा सार्वजनिक शौचालय एवढाच झाला असं मला सांगायचं आहे. मात्र सरकारला आणि सुप्रीम कोर्टाला मी इथून संपूर्ण सामाजिक संस्थेचे काम करणारे जे जे विविध संघटना आहेत आणि ज्यांना असं वाटतं की या देशामध्ये जाती व्यवस्था नष्ट होऊन समानता निर्माण झाली पाहिजे आणि एस सी, एस टी, ओबीसीच्या मुलांना सुद्धा त्या शैक्षणिक दर्जाचं समतेचं शिक्षण भेटलं पाहिजे, यासाठी सगळ्या संघटना काम करेल आणि लवकरच या शहरात, या जिल्ह्यात आणि राज्यभर या संदर्भात जनजागृती करून एक मोठं आंदोलन कसं उभं करता येईल या संदर्भात आम्ही सर्व विविध संघटनेशी, सामाजिक संस्थेशी आणि सामाजिक राजकीय संघटनाशी चर्चा करून एक तीव्र आंदोलन छेडू आणि या.